गाईज, आता पावसाळा चालू झालाय आणि शेतातले मुठे भेटलेले आहेत. तर आज आपण मुठे बनवणार आहोत. तर चला आता या मुठ्यांना पहिले आपण नांग्या आहेत त्या साफ करून घेऊया सर्व. तर मुठ्यांचं एक असतं की एक नांगा जो असतो तो हा मोठा असतो आणि एक बारीक असतो. नेहमी प्रत्येक मुठ्याला बघायला गेलात ना तर एक बारीक एक मोठा असतो. तर आपण पहिले नांगे काढून घेऊया. हे बाकीचे सिंगरे आहेत ते पण तोडून घेऊ. ते साफ करताना जरा काळजी घ्या, कारण बघा आता हा इथं फुटलेला आहे, बारीक असतो. ह्या भागात आपल्याला पीठ भरायचा असतो, त्यामुळे जे मुठे असतात ते एकदम बारीक नाजूक असतात. त्याचं आहे ना हलकंच काढून घेऊया. हे बघा, तर हे सगळं जे आहे ते आता आपल्याला साफ करायला लागेल. काला काला जे आहे आतमधली घाण आहे. आता बघा हे इथलं जे आहे ना निघालेलं आहे, असं निघालं नाही पाहिजे. जी घाण आहे ती सर्व आता आपण साफ करून घेऊ आणि केअरफुली करायला लागते. हे पण आहे, हे साफ करायला लागतं. नंतर यांना आपण साफ पाण्याने धुवून घेऊ. नंतर असे साफ झाले पूर्ण. दुसरा एक दाखवतो तुम्हाला. हा बघा, आपण मोठ्या बघा, एक नांगा बारीक एक मोठा नांगा आहे. आता आपण केअरफुली करून घेऊया, काढूया. पहिला भाग असतो तो काढूनच घेऊया, सेपरेट करूया.
तर ही सर्व घाण जी आहे ते आता आपण साफ करू. आता बघा याचा फुटलेला नाही, असं पाहिजे पूर्ण. तर हे सगळं जे आहे ते आतमधली घाण साफ करू. सगळ्या शिंगड्या आहेत त्या पण साफ करू. आता आपण सर्व साफ करून घेतलेले आहेत. आता नांग्या नांग्या जे आहेत ते बाजूला करूया. हे बघा आपण मस्तपैकी असं साफ केलेलं आहे. आता हे जे शिंगऱ्या आहेत यांचा हा जो टोक असतो तो आपण घेणार नाही आहोत. हे येत नाही टोक, ही सर्व काढून टाकायची. फक्त जो एवढा पार्ट आहे ना हा एवढाच घ्यायचा. हा पार्ट आपण आता काढून टाकू इथला हा सर्व यांचा. तर आता मुठे आपण साफ धुवून घेतलेत. हे शिंगरे आहेत त्यांचं आपण वाटण करून पाणी घेऊन आहोत. जो आपला रस्सा असतो तो घट्ट होण्यासाठी. आणि हे जे नांगे आहेत ते आपण डायरेक्ट कालवणामध्ये टाकू.